नमस्कार, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज मी तुमच्याबरोबर डेली व्लॉगचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सकाळी 6 वाजता उठल्यानंतर मी काय करते, प्रथम अंगणातील झाडू मारून घेते. गावाला तुम्ही बघू शकता, सकाळची पहाट एकदम सुंदर आणि मस्त वाटते. तर अंगणातील झाडू मारत मारत मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की कधी कधी कसं होतं माहिती आहे, आपण एखाद्याला खूप जीव लावण्याचा प्रयत्न करतो, पण पुढच्याला कितीतरी वेळा आपण माफ केलं ना, तरी पुढचा परत परत तीच चूक करतो आणि ती चूक त्याची आपल्याला नंतर त्रास होऊ लागतो. पण असं होतं की धड त्याला आता बोलता पण येत नाही आणि रागवता पण येत नाही. आता झाडू वगैरे मारल्यानंतर ना काय केलं, मी बेड आवरून घेतला. त्यासाठी मी आता जी वरची चादर आणि ब्लँकेटच त्याच्या घड्या गेल्यात. गावाला थंडी खूप असल्यामुळे मी अजून स्वेटर घातला आहे. आता आंघोळ करून झाल्यानंतर मी काय केले, चहा ठेवलेला आहे. कोरा चहा सकाळचा मी पिते, त्याच्याने पित्त वगैरे होत नाही, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत नाही. आता मस्तपैकी गरम गरम चहा पीत थंडीचा आनंद घ्यायला खूप वेगळाच असतो. आता हे करत करत झाल्यानंतर, चहा वगैरे पिल्यानंतर ना देवपूजा करायला घेते. स्वामींची ही मूर्ती मी त्या दिवशी घेतलेली होती, खूप छान मूर्ती आहे. आता स्वामींची आणि देवांची पूजा झाल्यानंतर ना मस्त अगरबत्तीचा वास सगळ्या घरामध्ये दरवळतो. आता सकाळी नाश्त्याला ढोकळा बनवलेला होता. मस्तपैकी ढोकळा खात आता नाश्ता करणार आहे. नाश्ता झाल्यानंतर आता काय केले, भाकरी करायची तयारी चालू झाली. तवा ठेवला, भाकरीचं पीठ वगैरे मळून भाकरी करायला सुरुवात केली. माझी भाकरी तवाभर असते. <laughs> तुम्ही म्हणाल एवढी मोठी भाकरी, पण हा मला मोठीच भाकरी आवडते. आता भाकरी मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजून झाल्यानंतर ना, भाकरी झाल्यानंतर आता बटाट्याचं कालवण करायचं आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल, जिरं, टोमॅटो, कांदा टाकून बटाटे चिरून टाकले, त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आता शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त भाजी शिजवून घ्यायची आणि खायला घ्यायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.